हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी पूनम स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर बघा, आमची आई आणि पप्पा चाललेले आहे जगन्नाथपुरीच्या धामयात्रेला आणि त्यांना जाताना ना प्रवासात खाण्यासाठी मी काहीतरी त्यांना पदार्थ बनवून देणार आहे. तर त्यातला पहिला पदार्थ आज मी बनवणार आहे आणि तो आहे सांगली स्टाईल भडंग. आणि हा भडंग मी कसा बनवणार आहे ना, तर त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि माझी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हां, आमच्या चॅनलला तुम्ही नवीन आहात का? जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा हा, आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण ना आता रेसिपीला सुरुवात करू.
बघा, आपल्याला भडंगसाठी ना भरपूर असा कढीपत्ता लागणार आहे फोडणीत घालण्यासाठी आणि आपल्या अंगणातच कढीपत्त्याचं झाड आहे, त्यामुळे मी ताजा ताजा असा कढीपत्ता आता झाडाचा तोडून घेणार आहे.
तर बघा, इथे साहित्यामध्ये मी काय काय घेतले तुम्हाला सांगते. हा कढीपत्ता घेतलाय, शेंगदाणे घेतले ते 1.5 वाटी मोठी. त्यानंतर इथं अंदाजे 25 ग्रॅम असेल एवढं लाल तिखट आहे बघा. आणि ही आहे 25 ग्रॅम, म्हणजे जेवढं आपण लाल तिखट घेतले तेवढीच मी पिठी साखर घेतली, कारण या भडंगमध्ये पिठी साखर पण टाकतात. त्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे, त्याच्यासाठी हे 4-5 लसणाच्या कुड्या घेतल्यात मी. आणि लिंबू पण घेतले, कारण आपल्याला त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर तळणीसाठी तर तेल हवंच आणि या ठिकाणी भडंग घेतलेले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत.
आता आपण प्रत्यक्षात रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे एक पातेलं घेतले आणि ते गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी तेल ओतून घेणार आहे.
हे तेल आपल्याला चांगलं तापू द्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे ना सर्व कढीपत्ता सेपरेट करून घेतलेला आहे. त्यानंतर लसूण पण सोलून घेतला आहे आणि लिंबाचा रस पण तयार करून घेतलेला आहे आणि भडंग पण एका घमेल्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर आता सर्वप्रथम तेल तापलेलं असताना त्यामध्ये ना कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि छान असा कुरकुरीत असा कढीपत्ता मी इथे तळून घेणार आहे. आणि हा कढीपत्ता तेलात टाकल्याबरोबर इतका छान आणि खमंग असा वास आला ना या फोडणीचा. तर आता कढीपत्ता काढून घेतला आहे आणि त्याच तेलामध्ये मी ना लसूण आणि शेंगदाणे एकत्रच तळून घेणार आहे. ते एकत्रच तळून घ्यायचे म्हणजे लसूणही जास्त जळत नाही आणि शेंगदाणे छान असे लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. त्याला चांगलं असं सतत ढवळत राहायचं म्हणजे ते एका साईडने काळे होणार नाहीत किंवा जास्त तळले जाणार नाहीत. सर्व बाजूंनी ते तळले गेले पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे छान असे सतत ढवळत राहायचे. आणि बघा आता त्याचा रंग कसा चेंज व्हायला लागला आहे. बघा शेंगदाण्याचा कलर किती छान असा लालबुंद झाला आहे. आता मी ते काढून घेणार आहे. शेंगदाणे आणि लसूण काढून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. लक्षात ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि मग त्यामध्ये आपल्याला लाल तिखट, पिठी साखर आणि राहिलेले जे जिन्नस आहेत म्हणजे मीठ आणि लिंबू हे टाकून घ्यायचे. आता इथे मी हे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं ते थोडंसं परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये लगेचच ही पिठी साखर ॲड केली आहे. पिठी साखर चांगली हलवून घ्यायची जेणेकरून त्याचे जे गोळे असतात ते बनणार नाहीत आणि मग गोळे राहिले की मग ते दाताखाली ते चांगलं लागत नाही. तर असं छान असं ते मिक्स करून घ्यायचे. आणि आता याच्याचमध्ये मी लिंबाचा रस टाकणार आहे, जो आपण त्या एका लिंबाचा रस जो काढून घेतला होता तो. आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे. ह्या फोडणीतच हे मीठ टाकायचं म्हणजे ते छान असं मिक्स होतं. आता यामध्येच मी तळलेले शेंगदाणे आणि लसूण घालून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण भडंग टाकून घेणार आहोत. सगळे भडंग मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि ते छान असे मिक्स करून घ्यायचे. ते पूर्ण असं त्याला जो मसाला आहे ना तो पूर्ण लागला पाहिजे, तर त्याची चव छान येते. असं छान असं हलवत राहायचे जेणेकरून सगळ्या भडंगला तो मसाला लागला गेला पाहिजे.
तर पातेलं थोडं गरम होतं आणि मला ते हलवायला व्यवस्थित जमत नव्हतं, म्हणून मी काय केलं, घमेल्यामध्ये ते भडंग काढून घेतले आणि मी आता हाताने व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहे. असं केल्यानंतर त्याला छान असं बघा सगळा मसाला आता आपला या भडंगला लागायला चालू झाला आहे आणि किती छान रंग यायला सुरुवात झाली. आणि हे सर्व झाल्यानंतर ना याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकून घ्यायचा वरून, म्हणजे ते एकदम छान असा कुरकुरीत तो आपल्याला कढीपत्ता लागतो. तर अशा पद्धतीने आपले भडंग इथे रेडी आहेत आणि मी ते आता डब्यामध्ये काढून घेणार आहेत. तर हे सांगली स्टाईलचे भडंग तुम्हाला कसे वाटले आणि याची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडल्यास कमेंट नक्की करा. आणि आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.